तत्पूर्वी मी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आदरणीय किरण सोनवणे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी एक बुद्ध गीत सादर करावे.
सर्वांना सविनय जय भीम. बौद्ध भिक्खू थोड्याच वेळात येत आहेत, तोपर्यंत एक गीत मी एक नवीन गीत सादर करतो. पहिल्यांदाच गातो इथे. किती उंची नका मोजू, आभाळाच्या पुढे होता. ती उंची नका मोजू, आभाळाच्या पुढे होता. अरे तो वेग नका मोजू, वादळाच्या पुढे होता. जग चालले किरण काळाच्या मागे मागे, भीम एकमेव जगामध्ये काळाच्या पुढे होता, काळाच्या पुढे होता. आणि म्हणून हो हो बाबा भीमाच्यामुळे भाकर आम्हाला मिळे. हो बाबा भीमाच्यामुळे भाकर आम्हाला मिळे.
भाकरी मिळाली ना, आता काय काम नाही म्हणून सांगते.
हो बाबा भीमाच्यामुळे भाकर आम्हाला मिळे. हो बाबा भीमाच्यामुळे भाकर आम्हाला मिळे. महाल माड्या पैठणी साड्या सोन्यानं मढले गळे.
नव्हते आम्हाला पाणी पिण्याला, नव्हते आम्हाला पाणी पिण्याला, महाडचे खोलले तळे. हो बाबा भीमाच्यामुळे भाकर आम्हाला मिळे. या शिक्षणाने आरक्षणाने, या शिक्षणाने आरक्षणाने गरिबी दूर पळे. हो बाबा भीमाच्यामुळे
Hello hello hello
भाकर आम्हाला मिळे.
hello hello hello.
हो बाबा भीमाच्यामुळे भाकर आम्हाला मिळे. महाले माड्या पैठणी साड्या, महाले माड्या पैठणी साड्या, सोन्यानं मढले गळे. हो बाबा भीमाच्यामुळे भाकर आम्हाला मिळे. नव्हते आम्हाला पाणी पिण्याला, नव्हते आम्हाला पाणी पिण्याला, महाडचे खोलले तळे. हो बाबा भीमाच्यामुळे भाकर आम्हाला मिळे. या शिक्षणाने आरक्षणाने, या शिक्षणाने आरक्षणाने गरिबी दूर पळे. हो बाबा भीमाच्यामुळे भाकर आम्हाला मिळे. ऋण भीमाचे गावाला आमचे, ऋण भीमाचे गावाला आमचे, फुलले हिरवे मळे. हो बाबा भीमाच्यामुळे भाकर आम्हाला मिळे. शेवटचं कडवं. धम्मबुद्धाचा दिला किरणला, धम्मबुद्धाचा दिला किरणला, जीवनाचा अर्थ कळे. हो बाबा भीमाच्यामुळे भाकर आम्हाला मिळे. महाल माड्या पैठणी साड्या सोन्यानं मढिले गळे. हो बाबा भीमाच्यामुळे भाकर आम्हाला मिळे. धन्यवाद.